हॅलो, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज माझ्या घरी मी धनलक्ष्मी कुंजनची सेवा करणार, धनलक्ष्मी कुंजनची स्थापना करणार आहे. त्यामुळे उमऱ्याला लेपन करून घेणार आहे. उमऱ्याला लेपन करणं म्हणजे माता लक्ष्मीचे स्वागत करणे. त्यामुळे रांगोळी, हळदीचे लेपन केले जाते. माता लक्ष्मीचा वास घरा घरामध्ये राहतो व कुंचन सेवा ही शुक्रवारी करायची सेवा आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीला माता लक्ष्मीचा वार आहे. कुंचन सेवा ही कुंचन सेवा केल्यामुळे धनलक्ष्मीचे आगमन आपल्या घरी होते. तिचा वास अखंड आपल्या घरात राहतो. कुंचन सेवा स्थापन करताना म्हणाय ओम श्री महालक्ष्मी नमा हा मंत्र तुम्ही जप करून सगळं साहित्य त्यामध्ये व्यवस्थित तांदूळ. धनलक्ष्मी कुंजन स्थापन करताना तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमा ह्या मंत्राचा जप करू शकता किंवा श्री विष्णवे नमा ह्या मंत्राचा जप करू शकता. धनलक्ष्मी कुंजन पंचामृत वगैरे टाकून असं शुद्ध करून घ्यायचा आणि स्वच्छ कपड्यांनी पुसून. श्री स्वामी समर्थ. आज माझ्या घरी मी श्री धनलक्ष्मी कुंजनची सेवा करणार आहे. सगळ्यात अगोदर अशी नाणी घ्यायची पाच पाचची, या अष्टदल कमल खाली तयार करायचं. आणि धनलक्ष्मीचा फोटो घ्यायचा सर्वप्रथम. मी बाल <clears throat> जाते जास्त करून तिरुपतीकडे ही सेवा केली जाते. धनलक्ष्मी कुंजन दूध पंचामृताने शुद्ध करून घ्यायचा. असे गंध गंध चक्र आणि पद्म यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं. आणि या खालच्या नाण्यांना पण हळदी कुंकू लावून घ्यायचं. धनलक्ष्मी कुंजन हा धनावरती स्थापित करतात, त्यामुळे थोड्याशा अक्षदा घालायच्या.
नंतर कमळगट्टे घालायचे. नंतर थोड्या अक्षदा घालायच्या. नंतर कवड्या घालायच्या. थोड्या अक्षदा घालायच्या. गोमती चक्र घालायचे. नंतर हा लघु नारळ आहे, हा लक्ष्मीला खूप प्रिय आहे, त्याच्यामुळे कुंजनमध्ये हा एक तरी नारळ तुम्ही टाका. थोड्या अक्षदा घालायच्या. एक सुपारी घाला गणपती बाप्पाची. थोडेसे धने पण घालायचे त्यामध्ये. नंतर रत्न टाकायचे पाच. नंतर नाणी अक्षदा घालायच्या. नंतर दोन नाणी घालायची अशी. नंतर श्री हरी विष्णू हळकुंडात एक घालायचं तुम्ही त्यामध्ये. आणि ही सेवा तिरुपतीकडेच केली जाते. मलाही खूप आवडायचे तिकडचे व्हिडिओ, मी बघायची नेहमी त्यांचे व्हिडिओ आणि मलाही त्यामुळे मी ही सेवा इच्छा होती मला करायची आणि आज माझी इच्छा ती पूर्ण झाली. माता लक्ष्मीला चांदी पण प्रिय आहे, पण त्यामुळे चांदीच्या लवंगा जेवढं तुम्हाला भेटेल चांदीच्या वस्तू तुम्ही त्यामध्ये घाला. थोड्याशा अक्षदा. नंतर गुंजा, पाच गुंजा तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. सोन्याच्या वस्तू पण तुम्ही त्याच्यामध्ये आवर्जून एक सोन्याचा मणी काही जे आहे तुमच्याकडे ते तुम्ही त्याच्यामध्ये घाला. आणि कुंजन सेवा करत करत तुम्ही श्री महालक्ष्मी दिव्याय नमः किंवा श्री महालक्ष्मी नमः ह्या मंत्राचा जप करा. श्री सूक्त, श्री सूक्ताचं पठण करा. हा माता लक्ष्मीचा कॉईन आहे माझ्याकडे, पहिलाच आहे.
मी अगोदरच घेतला होता, कुंजन सेवा करण्यासाठीच घेतलेला आहे तो. आणि तुमच्याकडे असे कमळाचं फूल छोटंसं का होईना तुम्ही घ्या आणि ही अशी इथं स्थापना करा. आणि धनलक्ष्मीचा फोटो, तुमच्याकडे जो फोटो असेल त्या फोटोची तुम्ही पूजा करू शकता, पण याचे रिझल्ट लगेच मिळतात. तुम्ही अशी विधिवत पूजा केली तर तुमच्या घरामध्ये धनलक्ष्मीचा वास सदैव राहणार आणि तुम्हाला तुमच्या इथे धनधान्याची कधीच कमी भासणार नाही. पूजा झाली आणि घरामध्ये असं छान प्रसन्न वातावरण वाटत होतं. घरामध्ये छान सुगंध दरवळत होता. आणि सगळी पूजा झाल्यावर नैवेद्याला तुम्ही ह्या दिवशी शुक्रवारी लक्ष्मीची आवडती खीर तुम्ही करू शकता. लक्ष्मी माताला खीर प्रिय आहे किंवा एक साखरेची वाटी भरून ठेवली तरी चालते. काजू बदाम तुमच्याकडे जे काही असेल अवेलेबल त्या वेळेस तुम्ही ते देवीला नैवेद्याला अर्पण करा. आणि छान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी अशी खाली एक रांगोळी काढा.